मग कसं काय चाललंय प्रचार?
हे काय जोरात चालू आहे.
हा, कुठं कुठं किती वाजता चालू करता प्रचार?
आम्ही अकराच्या सुमारास चालू करतो.
एवढं लेट? नमस्कार.
नमस्कार.
काय कसं आहे लोकांचा प्रतिसाद?
प्रतिसाद तर छानच दिसतोय. आता तेच मी सर्वकडे प्र प्रचार करते आणि लोकांची समस्या बघते आणि त्याच्यावरच आता प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न.
किती वाजता प्रचारला सुरुवात करता?
सकाळी करतो तसं अकरा वाजता, बारा वाजता,
आणि अकरा ते किती?
चार वाजेपर्यंत करतो.
आणि मग हे सगळं परत या ना इकडं तुम्ही मावशी, या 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 या. हा माहिती आहे मला. हो
जेवण करून मग परत निघतो आम्ही चारला पाचला, परत रात्री अकरा वाजेपर्यंत. <laughs>
बर बर बर. बाकीचे उमेदवार तर भला मोठा तापा घेऊन फिरतायत, तुम्ही काय फक्त पाच सहा जण दिसता कसं?
आज उमेदवार पाहिजे फक्त. मला सर्वांची समस्या प्रश्न मला सोडवायचे आहे ना, मला फिरावं लागेल. आणि क्लाउड करून लोकांना त्रास पण नको ना.
हम्म, हम्म, हम्म.
जास्त क्लाउड असलं तर लोकांना त्रास पण तेवढाच होतो.
काल होते ना आम्ही खूप जण होते.
मग शक्ती प्रदर्शन करतात लोक वगैरे, तुमचं तसं काय मला दिसत नाही.
नाही तसं काही संध्याकाळी तसं करतो ना आम्ही. आणि शक्ती प्रदर्शनच करायचे नाहीये, लोकांचे प्रश्न मिटवायचे आहे आम्हाला.
काय लोक सांगतात प्रश्न?
आता आम्ही भाजी मंडईत गेलो होतो, त्यांनी सांगितलं की आम्हाला भाजी मंडईचा आम्हाला फार मोठा प्रश्न आहे, तो आधी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. कारण की आधी आम्ही बघून आलेलो आहे की त्यांना फार मोठा प्रश्न आहे. आर अर्धे लोक इकडे बसलेले आहे, त्यांना फार असा प्रश्न पडतो कुठे बसावं काय.
म्हणजे एक नियोजन व्यवस्थित करून दिलं पाहिजे आणि बरोबर आहे त्यांचं मत.
हां नियोजन, हां त्यांचं नियोजन व्यवस्थित करून दिलं पाहिजे.
तुमच्या समोर तर बरेच उमेदवार आहे, किती आहेत आता नगराध्यक्ष पदासाठी टोटल?
आता नऊ आहे.
नऊ जण. नऊ मध्ये एक जण निवडून येणार.
ते तर ठरलेलं आहे.
हां
आपण तुम्हीच येणार हे कसं काय वाटतं?
या
आहे, आमचा प्रयत्न आहे, आमचा प्रयत्न आहे, आम्हाला विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे. जनतेच्या पुढं त्यांच्या समस्या सोडवण्याचं आम्ही आश्वासन देणार आहे. आश्वासन म्हणजे काम करणारच आहे त्यांचं. आम्हाला विश्वास आहे, प्रत्येकजण म्हणतोय तसं आम्ही पण विश्वासाने निवडून येणार आहे असं आमचं ठाम मत आहे.
मला सांगा तुम्ही ताई की आता तुम्ही आता भाऊ कुंभारांच्या पत्नीने पण अर्ज भरला होता, त्यांनी माघार घेतली, मग ते तुमच्या सोबत आहे का नाराज आहेत?
सोबत आहे, सोबत आहे,
सोबत आहे.
काय नाराज वगैरे काय नाही?
नाही नाही काही नाराजगी वगैरे नाही.
समजा तुमची महाविकास आघाडी, समजा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि तुमचा गट जर युती झाली असती तर मग काय फरक जाणवतो का, जाणवला असता का?
नाही एवढं आम्ही आता त्याच्यावर काही आता बोलू शकत नाही एवढं.
एवढं नाही सांगू शकत.
बरं, आता कुठं कालपासून केलाय का प्रचार सुरुवात का आजपासून?
नाही नाही आमचा चार पाच दिवस झाला प्रचार.
नाही, चार पाच दिवस झाले आमचा प्रचार चालू आहे.
मग पूर्ण शहरामध्ये मग फिरताय
हा, पूर्ण श- घर घर टू घर जातोय.
हो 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 पूर्ण घर टू घर, घर
घरोघरी एक मिनिट,
हा, घर टू घर जाणार आहे, जातोच आहे.
टू घर.
घरोघरी जातात, मग
हां
हा आहे, लोकांचा पाठिंबा आहे
लोक काय म्हणतात?
लोकांचा रिस्पॉन्स चांगला
बऱ्यापैकी.
एक मिनिट, हा
आहे, पाठिंबा लोकांचा रिस्पॉन्स छान आहे, पाठिंबा तसं.
बर बर चला. नमस्कार. काय आहे पर्स मध्ये? पर्स मध्ये काय मोबाईल आहे काय?
काय नाही, ये मोबाईल फोन येतोय, <laughs> घरावरून फोन येतोय <laughs> सुनबाईचा.
<laughs> पण आता तुम्ही एक साधे साध्या बोळ्या आहात. आता पापा शेटला म्हणजे पाठीमाग संधी मिळायला हवी होती, परंतु आता या या ठिकाणी
आता मिळेल ना, आता आम्हाला एकदम कॉम्पी आहे,
कॉन्फिडन्स
काय आहे?
<laughs> कॉन्फिडन्स आहे.
कॉन्फिडन्स त्यांना कॉन्फिडन्स आहे की नक्की पक्षाने न्याय केला आहे, पक्षाने न्याय दिला आहे तो आम्हाला.
हा, बापा सेठ येणारच. न्याय दिलाय घड्याळ.
काय सभेचं वगैरे काही नियोजन केलंय का?
हो.
नाही, ते वरिष्ठ लेवलला बघतील, अजून आम्हाला काय माहित नाही.
तुमचं काय नाव आहे?
निलेश खोत.
निलेश खोत.
आम्ही म्हणलो का मग आता मग बोलू दे ना मॅडम, किती भारी बोलताय तुम्हीच बोलताय.
<laughs> बोलू द्या ना, बोलू द्या ना.
मिसेस आहे, मिसेस आहे ना.
हा.
माझी मिसेस आहे.
मग काय आधी तर तुमचं चाललं होतं.
आता येणारच आहे घड्याळ. <laughs>
गाड्या येणार आहे, पण मला सांगा का तुमची अं, चालू होतं नाव चर्चेत होतं,
हा.
तरुण उमेदवार पाहिजे म्हणून आम्ही घरात विचार करून दिलाय उमेदवार.
मग असं काय केलं? बोलू दे ना त्यांना.
हा, बोलू द्या ना. सांगतात ते. त्यांना मराठीचा प्रॉब्लेम आहे.
सांगा ना. नाही ठीक आहे, काय हरकत नाही, नाही आलं तर पण म- मराठी माणसाच्या व्यथा तर समजतात ना. तुम्ही पण उमेदवार होता, काय झालं?
हो, समज. ते आमच्या हे नाही झालं, स्टेटची प्रॉब्लेम नाही. <laughs> महाराष्ट्र आणि एम पी आणि सुनबाईला नवीन चेहरा पुढे घ्यायचे.
अच्छा अच्छा ठीक आहे, काय
<laughs> हम्म.
पुढे न्यायचंय मग सासूबाईंनी आता आराम करायचा का? ठीक.
सुनबाई आहे ना पुढे.
काय सांगाल आता, खूप म्हणजे वर्ष म्हणजे चालली होती का पाठीमागच्या बी निवडणुकीमध्ये त्यांना संधी मिळाली नाही, यावेळी संधी मिळाली.
हां, यावर्षी संधी मिळालेली आम्हाला आणि नक्कीच आम्ही संधीचं सोनं करणार आहे. अध्यक्षपदासाठी ज्या आमच्या भगिनी स्नेहल खोत आहेत आणि शहर अध्यक्ष पापाशेठ खोत हे नगरसेवकसाठी आहे, हे दोन्ही सीटं शंभर टक्के विनिंग होणार यात काडी मात्र शंका नाही.
गावातले सर्व गावातले सर्व
आमच्या गावातील सर्व मंडळी आमच्या पाठीशी आहे आणि जो चेहरा आपण दिलेला आहे, पारदर्शक चेहरा दिलेला आहे आणि नक्कीच त्याचं आम्ही सोनं करू.
मला सांगा, तुम्ही पापा शेठ यांच्यासोबत सतत असता बरोबर, आता त्यांच्या पाठीमागं काय झालं सगळं माहिती, पण त्यावेळी जी निवडणूक दिली त्यावेळी राष्ट्रवादी दिलेल्या उमेदवाराला खूप कमी मतं मिळाली होती, मग आता ती दरी कशी भरून काढणार?
बरोबर आहे. हां, बरं.
का त्यावेळी काही उमेदवार चुकला होता का स्ट्रॅटेजी चुकली होती, नक्की काय झालं होतं?
जनतेमधून आता ते वरिष्ठ लेवलची गोष्ट आहे, त्यांनी काय काय कुठल्या पद्धतीने झाले ते अशी आम्हाला काही नाही बोलू शकत, परंतु यावेळेस आम्ही निश्चय बांधलेला आहे की दोन्ही उमेदवार आमचे पहिली प्रथमतः जनतेतून प्रतिसाद चांगलेला आहे.
हम्म. बरं ठीक आहे, आता ते उमेदवार कोण जाणून घेऊ परत. कुठे गेला ताई?
नक्कीच नक्कीच.
आहे आहे.
हा या ना जमू, हा, हे तुमच्या आधी सगळे येतात पुढे पुढे. मला सांगा शिक्षण किती झालं तुमचं?
माझा डिप्लोमा झाला इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये.
अच्छा, डिप्लोमा झालाय. आणि कुठं झालं शिक्षण हे?
भुसावळ.
हं?
भुसावळ.
भुसावळला. अच्छा, अजून काय म्हणजे आता ठीक आहे, निवडणूक आली म्हणून उतरला का फक्त समाजकारण तुम्हाला आठवतंय का आधीपासून?
नाही, आमच्या परिवारात पहिल्यापासूनच समाजकारण आहे, राजकारण आहे. मग त्यासाठी आता मी नवीन चेहरा, आता नवीन पिढी म्हणून मी उभी राहिली आहे.
हम्म. मग सासू सासऱ्यांचा कसा सपोर्ट मिळतो?
त्यांचा सर्वांचाच, पूर्ण परिवाराचाच सपोर्ट आहे.
का नुसतं आलंय लेडीजला सीट म्हणून पुढं करायचं असं?
नाही नाही नाही, तसं काही नाही आहे. आमच्या पूर्ण परिवारातच समाजाचं कार्य करायचं, समाजाची सेवा करायची सर्वांचीच वृत्ती आहे. असं नाही की आमच्या सासऱ्यांची, सासूची, सर्वांचीच स्त्रीच वृत्ती आहे.
काय जनतेला आव्हान काय करणार आता? ही बाईट जुन्नर तालुक्यातली बरीचशी लोक पाहतील.
मी जनतेला हेच आवाहन करू इच्छिते की आता त्यांनी नव्या चेहऱ्याला, नव्या याला व- संधी द्यावी आणि घड्याळासमोर बटन दाबून सर्वांनी बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय करावा आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवारांना, नगरसेवक सेविकांना जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून आणावं, एवढंच आवाहन.
Thank you. ह्या होत्या स्नेहल खोत. चांगली प्रचार म्हणजे साधं गा- घर आहे ज आणि त्यांना आता कसा प्रतिसाद मिळतोय आता हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. घरोघरी आता प्रचार सुरू झालेला आहे, पाहूया काय होतंय ते पुढं. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.
Okay, धन्यवाद.